नमस्ते, मी सायली, Gharoghari Ruchira या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ना kheer बनवणार आहोत, एकदम साधी सोपी अशी. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. kheer बनवण्यासाठी आपण इथे एक कढई ठेवायची आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची. कढईमध्ये आपण घालायचं आहे तूप. बाजूला तर तूप आपलं गरम झालंय, त्यात घालायचे शेव. शेव आपले तूप घी मध्ये चांगले परतून झाले आहेत. आता आपण त्यामध्ये घालायचे दूध. यात घालायची साखर. साखर मी दोन चमचे घेतली आहे. अर्धा चमचा वेलची पावडर. आता इथे मी घातलंय सगळं ना, ते सगळं आता मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण ना सर्व मिक्स करून घ्यायचं. आणि दूध ना पहिल्यांदा मी गरम करून घेतलेलं होतं. पहिल्यांदा खिरीला आपण गरम करून घ्यायचं, म्हणजे कसं आपण डायरेक्ट ह्याच्यामध्ये घालू शकतो. आता हे चांगलं परत एकदा उकळून घ्यायचंय, म्हणजे ह्याच्या आतमधले शेव चांगले शिजले जातात. आता आपण घालणार आहोत याच्यामध्ये ड्रायफ्रूट. आता हे काय काय घालायचे ते तुम्हाला सांगते. काजू, बदाम, पिस्ता. जर तुम्ही नाही घातला तरीही चालेल, असेल तर घालायचं. तर इथे आपली ही ना शेवयांची खीर तयार झाली आहे. आता मी तुम्हाला एका भांड्यामध्ये ही काढून दाखवते कशी झाली ती पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन नवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. जर तुम्ही पाहिला नसाल तर नक्की पहा आणि ते कसे वाटले ते कमेंट करून सांगा.